महावितरणचा 19वा वर्धापन दिन विविध सांस्कृतिक उपक्रमांनी साजरा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित 19वा वर्धापन दिन हा दिनांक 6 जून 2024 रोजी नांदेड शहरातील कुसुम सभागृह येथे विविध सांस्कृतिक कार्यक्रम राबवून उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथमतः महावितरणचे अधिकारी, कर्मचारी आणि त्यांच्या पाल्यांच्या कलेचे यावेळी दर्शन झाले. नृत्य, गायन असे विविध कलागुण यावेळी सादर करण्यात आले. त्यानंतर नांदेड परिमंडळाचे मुख्य अभियंता अनिल डोये व इतर उपस्थित मान्यवर मंडळींच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. तसेच यावेळी महावितरणचे अधिकारी, कर्मचारी व प्रमुख पाहुण्यांचा यावेळी यथोचित सत्कार करण्यात आला. महावितरणच्या वर्धापन दिनानिमित्त परिमंडळाचे मुख्य अभियंता अनिल डोये यांनी यावेळी उपस्थित मंडळींना मार्गदर्शन केले. तसेच वीज कर्मचाऱ्यांच्या करमणुकीसाठी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदले गेलेले सुप्रसिद्ध नाटक वऱ्हाड निघाले लंडनला या नाटकाचा प्रयोग संदीप पाठक यांनी उपस्थित मंडळींसमोर सादर केला. यावेळी या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी अधिकारी, कर्मचारी तसेच त्यांच्या कुटुंबियांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज महावितरणचा 19वा वर्धापन दिन होता आणि <clears throat> 6 जून 2006ला महावितरण कंपनी ची स्थापना झालेली आहे आणि त्या अनुषंगाने हा आज 19वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. आणि ह्या कार्यक्रमाचे उद्घाटक तथा मार्गदर्शक श्री अनिल डोये, मुख्य अभियंता <clears throat> Nanded परिमंडळचे, ते उपस्थित होते. त्या अनुषंगाने प्रमुख अतिथी, अध्यक्ष आणि सर्व कर्मचारी वर्ग या कार्यक्रमास उपस्थित राहिलेले आहेत. आणि ह्या कार्यक्रमाचे कार्यक्रम घेत असताना आपण सर्वप्रथम कर्मचाऱ्यांच्या पाल्यांचे कला प्रदर्शनाचा कार्यक्रम आयोजित केला. त्यानंतर कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं आणि श्री मुख्य अभियंता अनिल डोये सर यांनी मार्गदर्शनपर दिलेलं आहे. महावितरण कंपनीची पुढील वाटचाल, मागील पाऊलवाटा आणि सद्यस्थिती ह्याबद्दल मार्गदर्शन केलेलं आहे. याच्यानंतर ह्या वर्धापन दिनाच्या साजऱ्याच्या अनुषंगाने कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबासाठी एक मनोरंजनाचा कार्यक्रम, विनोदी नाटक ज्याची गिनीज बुक मध्ये रेकॉर्ड झालेला आहे, ते श्री संदीप पाठक सर यांचं वऱ्हाड निघाले लंडनला ह्या कार्यक्रमाचं सुद्धा प्रयोगाचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे.
महावितरणचा वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन आमच्या मंडळ कार्यालयाच्या वतीने महावितरण नांदेडच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आमचा कर्मचारी सतत हा धावपळीत असतो आणि त्या निमित्तानं वर्धापन दिनाचं हे निमित्त आहे. त्या निमित्तानं कर्मचाऱ्यांचे पाल्य, यांच्या कलेचं, यांच्या गुणाचं या ठिकाणी दर्शन झालेलं आहे.
आणि कर्मचाऱ्यांनाही कुठेतरी संधी मिळाली पाहिजे. अनेक आमच्या कर्मचाऱ्यांनी आजच्या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवून डान्स, गायन असे विविध कार्यक्रम आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं राबवलेले आहेत. महावितरण कंपनी ही एशियामध्ये चांगलं काम करणारी कंपनी आहे, म्हणून आमच्या कर्मचाऱ्यांची दखल शासनाने घेऊन, महावितरणने घेऊन कर्मचाऱ्यांना संधी उपलब्ध झाली पाहिजे. वर्धापन दिनाच्या निमित्तानं आदरणीय आमच्या परिमंडळाचे मुख्य अभियंता आदरणीय अनिल डोळे साहेब यांनी चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन यावेळी केलं. वीज कर्मचाऱ्यांनी आपण कंपनीसाठी राबलं पाहिजे, कंपनीला पुढे नेण्यासाठी काम केलं पाहिजे, असे मार्गदर्शन डोळे साहेबांनी केलेलं आहे. आणि कर्मचारी हा आमच्या महावितरण कंपनीचा पाया आहे, त्यांच्या भरोश्यावरच कंपनी आहे, म्हणून कर्मचाऱ्याला सुद्धा बळ या ठिकाणी मिळालेलं आहे, त्यांना संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. महावितरण कंपनी ग्राहकासाठी काम करते, विविध उपक्रम राबवते, म्हणून आजच्या दिनी या वर्धापन दिनाच्या निमित्तानं कर्मचारी सुद्धा एक दिवस कंपनीसाठी, आपल्या पाल्यासाठी, कर्मचाऱ्यासाठी, परिवारासाठी एक दिवस त्यांनी दिला पाहिजे. त्या निमित्तानं हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमामध्ये महावितरणचे सर्व अधिकारी, कर्मचारी, महिला, सर्व मंडळी आणि विशेष म्हणजे सर्व संघटनाचे पदाधिकारी, सभासद यांनी सहभाग घेतलेला आहे. चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये आज या ठिकाणी उपस्थित झालेली आहे आणि चांगल्या यशस्वीपणे हा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे.